विसरवाडी पोलिसांची धडक कारवाई. बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ अर्थात अफूच्या फुलांच्या बोंडांचा चुरा घेऊन जाणाऱ्या वाहनासह 20 लाखाचा मुद्देमाल जप्त. विसरवाडी, नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे ट्रकमध्ये सोलारच्या प्लेटखाली बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ अर्थात अफूच्या फुलांच्या बोंडाचा चुरा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने सापळा रचून वाहनासह 20 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. ही कारवाई शनिवारी रात्री करण्यात आली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती की विसरवाडी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. यावर विसरवाडी पोलिसांनी सापळा रचला. दिनांक 17 मे रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील गंगापूर गावाच्या शिवारातील सर्वोत्तम महालक्ष्मी हॉटेलच्या पटांगणात ट्राला क्रमांक JJ 27 TD 3586 या वाहनाच्या चालकाची विसरवाडी पोलिसांनी चौकशी केली असता त्याने ट्रालामध्ये सौर प्लेट असल्याचे सांगितले. यावेळी चालकास ताडपत्री उघडून दाखविण्याचे सांगितले असता त्याने घाबरून जाऊन उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी ट्रालाच्या मागील बाजूची ताडपत्री खोलून झडती घेतली असता वाहनात मागील बाजूस 4 प्लास्टिकच्या पिशव्या आढळून आल्या. त्या पिशव्या उघडून पाहिल्या असता त्यात अफूच्या फुलांच्या बोंडांचा चुरा अर्थात अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या आढळून आला. यावेळी 99 किलो 775 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ अर्थात अफूच्या फुलांच्या बोंडांचा चुरा, त्याची किंमत 4,98,875 रुपये तसेच 15 लाख रुपये किमतीचे वाहन असे 19,98,875 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, राजपत्रित अधिकारी दिलीप कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड, निखिल ठाकरे, लिनेश पाडवी, रामचंद्र ठाकरे, दिनेश पावरा यांच्या पथकाने केली. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाहन चालक रूपचंद केसाराम, वय 36, राहणार नाथानियो कावास, तालुका जिल्हा बाडमेर, राजस्थान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विसरवाडी पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयितास विसरवाडी पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत. NS Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.